ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागामध्ये प्रिया आता खूप पॅनिक सिच्युएशन आहे असं दाखवण्यासाठी आता सांगत असते अश्विनला, अश्विन काय होतंय पूर्णाजीला, आपण तिला ॲडमिट करूया का? अश्विन म्हणतो थांब तन्वी, मला चेक करू दे. यावरती प्रिया सांगते नाही नाही, मला असं वाटते पूर्णाजी तू ॲडमिट हो, ॲडमिट झाल्यावरती मग तुला काही टेन्शन नाही. यावरती अर्जुन चिडतो आणि तो सांगायला लागतो जी सिच्युएशन नाही आहे ती सिच्युएशन क्रिएट करण्याचा तू का प्रयत्न करतेस, गप्प बस. अश्विनला जर का वाटलं तर तो सांगेल. आता अश्विन इकडे पूर्णाजीला विचारात लागतो की तुझ्या पोटात दुखतंय का? यावरती पूर्णाजी म्हणते नाही. अश्विन म्हणतो खाण्यामध्ये काही वेगळं आलं होतं का? यावरती पूर्णाजी सांगते नाही, माझ्या खाण्यात तसं काही वेगळं आलं नाही. यावरती आता इकडे अश्विन विचारायला लागतो तुझ्या पोटात कुठे दुखतंय, अशी सगळी अश्विन चौकशी करायला लागतो. तोपर्यंत पूर्णाजी सांगायला लागते खरं सांगू का तर मी ना ॲसिडिटी झाल्यावरती जो काढा घेते ना तो काढा घेतल्यापासून मला सध्या मळमळ सुरू झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो काढा, कोणता काढा? यावरती पूर्णाजी काही बोलणार तर इकडे प्रिया बोलायला लागते अरे काढा म्हणजे काय, अरे रोजचा काढा, रोजचा असतो ना काढा तोच, त्याच्यात काही वेगळं वगैरे नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रियाने ऑलरेडी त्या काढ्यामध्ये वेगळं काहीतरी टाकलेलं असतं हे समोर यायला नको म्हणून प्रिया गडबडते आणि काही नाही रे रोजचाच काढा, त्याच्यासारखं काही आहे. यावरती अश्विन म्हणतो नाही तसं काही हॉस्पिटलमध्ये वगैरे जाण्यासारखं काही नाही आहे, तू एक काम कर पूर्णाजी, तू आज जाऊन आराम कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विन म्हणायला लागतो मी आहे इथे, काही काळजी करू नका. कल्पना म्हणते अश्विन तू आता पुन्हा हॉस्पिटलला तर जाणार नाहीयेस ना? यावरती अश्विन म्हणतो नाही मम्मा, मी थांबतोय पूर्णाजीसाठी इथे. यावरती प्रिया सांगते हो हो, कुणीही कुठेही जायचं नाहीये जोपर्यंत पूर्णाजी ठणठणीत बरी होत नाही. पूर्णाजी काही काळजी करू नकोस हा, कुणीही इकडे अजिबात तुझ्यासोबत म्हणजे इथून कुणीही हलणार नाही. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते आता माझ्या खोलीत जाऊन मी जरा आराम करू का? यावरती अश्विन म्हणतो हो, म्हणजे कसं आहे आता फक्त एकदम हलका आहार, मऊ भात वगैरे घ्यायचा, फार काही हे जास्त खायचं नाही. पूर्णाजी म्हणते ठीक आहे. मग आता सगळ्यांना इकडे अश्विन सांगतो नाही फार काही टेन्शनचं काम नाही आहे. यावरती आता सगळेजण जरा थोडेसे रिलॅक्स होतात, पण प्रिया काही सिच्युएशन रिलॅक्स होऊ देण्यासारखी देतच नसते. प्रिया या सगळ्यामध्ये सारखं सारखं बघा पूर्णाची काही झालं तरी तुला सोडून कुणी कुठे जाणार नाही, काय रे अश्विन? पूर्णाजीला ती सारखी सारखी या गोष्टी ओरडून सांगत असते. मग कल्पना पूर्णाजीला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. त्यानंतर मग आता इकडे चैतन्य म्हणतो काय रे आपल्याला जायचं आहे ना? यावरती अर्जुन म्हणतो दोन मिनिट थांब. मग अर्जुन अश्विनला म्हणतो काय रे पूर्णाजीची तब्येत ठीक आहे ना?
अर्जुनला अश्विन सांगतो, हो तू काही काळजी करू नकोस, जर काही पॅनिक असतं ना तर मीच तुला आधी सांगितलं असतं. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, माझं एक जरासं अर्जंट काम आहे तर मी अर्जंट काम करून येऊ का? यावरती अश्विन म्हणतो, हो नक्कीच जाऊ शकतोस तू. प्रिया आता हे करायला लागते, काय रे तुझं अर्जंट काम जनता चाळीमध्ये आहे का? मग चिडलेला अर्जुन सांगायला लागतो, तो तुझा काही याच्याशी संबंध नाहीये, मी कुठेही जाईन, तू मला कोण विचारणारी आहेस? असं म्हटल्यावर प्रिया इकडे बोलायला लागते, कल्पना आम्ही माझा काही संबंध नाहीये, पण तुझा तुझा संबंध आहे ना, तू या सगळ्यामध्ये त्याला जाब विचारू शकतेस ना, तू विचार ना त्याला, तो कुठे चाललाय, तो का चाललाय आणि त्याला आता बाहेर जाण्याचं कारण तरी काय? यावरती कल्पना म्हणते, हे बघ मी कोणालाही फोर्स वगैरे काही करणार नाहीये, काहीही झालं ना तरी सुद्धा ज्याला त्याला निर्णय घ्यायला जो तो बरोबर आहे, समर्थ आहे, मी कोणालाही या सगळ्यामध्ये फोर्स नाही करू शकत. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना तिकडून निघून जाते. कल्पना निघून गेल्यावरती मग आता प्रिया म्हणते, असं काय करतेस मामी? अगं तो सायलीला भेटायला चाललेला आहे. कल्पना म्हणते, हे बघ तन्वी, जो त्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याला जे काही करायचं आहे ते करू दे, तू पण मध्ये पडू नकोस, मला सुद्धा मध्ये पाडू नकोस. असं म्हणत कल्पना तिकडून निघून जाते. ज्या वेळेला कल्पना निघून जाते प्रिया विचार करायला लागते, कसली आहे ही, म्हणजे एरवी तर त्याला इमोशनल ब्लॅकमेल करायचा एक संधी सोडत नाहीये, पण आत्ता आत्ता तो जर का इकडे चाललेला आहे तर त्याला थांबवायची हिला आता संधी होती, पण नाही, हिला ती संधी घ्यायचीच नाहीये, हिला या सगळ्यामध्ये उगाचच आता मोठेपणा दाखवायचा आहे. असं म्हणत प्रिया चिडते आणि फायनली प्रियाचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि प्रियाला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अर्जुनला थांबवण्यामध्ये अपयश आलेलं असतं. इकडे आता चाळीमध्ये संक्रांतीचा प्रोग्राम चालू असतो आणि सगळेजण चला चला लवकर लवकर तयारी करा असं म्हणायला लागतात आणि सायलीला विचारत असतात, काय ग जावई बापू आले नाहीत अजून? सायली मात्र उदास असते. तोपर्यंत कुसुम म्हणते, हो हो नक्की येतील, तुम्ही नका काळजी करू असं म्हणत कुसुम त्यांना समजावते आणि कुसुम इकडे तिकडे पाहायला लागते. आणि आता सायली विचार करते, नाही नाही मी जरा जास्तच काहीतरी होप्स दाख म्हणजे होप्स करत होते की अर्जुन सर येतील आणि आता इकडे माझ्यासोबत मकर संक्रांतीला असतील, पण मला असं वाटते अर्जुन सर आज काही येणार नाहीत असं म्हणत सायलीला आता उदास वाटत असतं आणि ते विचार करते, अर्जुन सर जर का इकडे येणार नाहीयेत तर मी इकडे थांबून करू तरी काय, मी सुद्धा आता इथून आत निघून जाते अर्जुन सरांच्या शिवाय, माझं हा संक्रांत म्हणजे वायफळ आहे असं म्हणत सायली सांगते, मी जरा ना आतमध्ये जाते. यावरती चाळकरी म्हणतात, अगं बाळा तू कुठे चाललीस, चला चला आपल्याला सगळे संक्रांतीचे प्रोग्राम करायचे आहेत, वाण वगैरे करायचं आहे, त्याचप्रमाणे आता पतंग उडवण्याची पण कॉम्पिटिशन आहे ना, असं म्हणत असताना सायली म्हणते हो पण जरा माझी तब्येत मला बरी नाही वाटत आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी आता जरा आतमध्ये जाऊन पडते. असं म्हणत सायली आतमध्ये पडण्यासाठी जाणार, पण तितक्यात ती ज्या वेळेला आत निघालेली असते तिला अचानकपणे अशा वाईब जाणवायला लागतात की अर्जुन इकडे आलेला आहे. आणि मग मात्र सायली मागे वळून पाहते तर खरंच चाळीमध्ये अर्जुन आलेला असतो. अर्जुन चाळीमध्ये एंटर होतो आणि सायलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. अर्जुन आणि चैतन्य दोघं जण मोठ्या दिमाखामध्ये चाळीमध्ये एंटर झालेले असतात आणि सायलीच्या अंतर्मनाला हे जाणवलेलं असतं. मग काय, अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतात. अर्जुन आलेला असतो आणि आता चाळकरी म्हणतात, आम्हाला वाटलं जावई बापू तुम्ही येणार की नाही. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, असं कसं, माझं सासर आहे हे आणि तुमच्या सगळ्या विनंतीला मान देऊन मला इकडे येणं भागच होतं की मी इकडे येणारच, नाही येणार असं कधी होईल का? असं म्हणत अर्जुन सांगतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या दिवसाला मकर संक्रांतीच्या सणाला मी येणार नाही असं होणार आहे का? असं म्हणत तो सगळ्यांना आता इकडे तिळगुळ द्यायला लागतो. एक एक करत तिळगुळ देत, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत तो आता मधुभाऊंच्या इथे येतो. मधुभाऊंच्या इकडे आल्यावरती तो म्हणतो, मधुभाऊ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्यावरती मधुभाऊ तिळगुळ घ्यायला तयार नसतात. सगळे चाळकरी मधुभाऊंच्या दिशेने पाहायला लागतात, मधुभाऊ तिळगुळ घ्या, मधुभाऊ तिळगुळ घ्या. यावरती मधुभाऊ आता ऑकवर्ड होतात. मधुभाऊ दोन्ही हाताची घडी घालूनच बसतात, पण अर्जुन काही त्याचा हट्ट अजिबात सोडायला तयार नसतो. आता चाळकरांना कळत नाही की मधुभाऊ असे लहान मुलासारखे का करतायत, अर्जुनच्या हातून तिळगुळ घेण्यासाठी नकार का देतायत, काय नक्की मधुभाऊंच्या मनात चालू आहे. म्हणून आता सगळे चाळकरी मधुभाऊंच्या इकडे पाहायला लागतात. त्यावरती आता इकडे चैतन्य विचार करतो, काय नक्की मधुभाऊ करणार काय माहिती, पण अर्जुनने त्याचा हट्ट सोडलेला नसतो. अर्जुन सांगतो, मधुभाऊ अहो तिळगुळ घ्या. यावरती आता चाळकरी म्हणायला लागतात, अहो घ्या, अहो घ्या, जावयाकडून तिळगुळ घ्या, भाग्य लागतं बरं तुम्हाला असा जावई मिळालेला आहे. हा जावई मिळाल्यामुळे त्या जावयाला आता या सगळ्यामध्ये तुम्ही कोडकौतुक करायला पाहिजे, तर जावईच तुमच्यासोबत आलेला आहे, द्या त्याला तुम्ही तिळगुळ घेऊन आशीर्वाद द्या. असं म्हटल्यावरती आता मधुभाऊंचा नाईलाज होतो. मधुभाऊ हात पुढे करतात. हात पुढे केल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, नाही नाही हा, हात बीत पुढे करून चालणार नाहीये, असं मी तुमच्या हातामध्ये काही आता तिळगुळ देणार नाहीये, लक्षात ठेवा आज हा मान आहे, आज मी तुम्हाला तिळगुळ भरवल्याशिवाय जाणार नाही.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता मधुभाऊंचा पुन्हा नाईलाज होतो. चाळकरी म्हणतात, अहो असं काय करताय मधुभाऊ, घ्या की तुम्ही जावयाच्या कडून आता तिळगुळ खाणं ही भाग्याची गोष्ट असते. एवढा जावई प्रेमाने मानाने तुम्हाला घास भरवतोय तर तो घास तुम्ही आता घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊंचा पूर्णपणे नाईलाज होतो आणि आता मधुभाऊंना या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी चाळकऱ्यांच्या समोर आता अजून आढेवेढे घेणं शक्यच नसतं आणि त्यामुळे त्यामुळे मधुभाऊ आता तो घास घेतात आणि आता अर्जुनने भरवलेला तिळगुळ खायला लागतात. आता मग अर्जुन म्हणायला लागतो, मधुभाऊ ही काही फक्त मिठाई नाहीये, हे ना प्रेम आहे. सगळे चाळकरी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये अर्जुनचं कौतुक करायला लागतात, मधुभाऊंचं सुद्धा आता कौतुक करायला लागतात आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, हो ही मिठाई आहे ती म्हणजे एक वचन आहे, गोड बोलण्याचं वचन आहे. असं म्हणत अर्जुन ती आता मधुभाऊंना भरवलेलं असतं. सगळेजण खूप खुश होतात आणि चला चला आपल्याला आता पुढचे सुद्धा हे करायचंय ना, मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे, चला आता ज्यांना मान मिळालाय त्यांनी वरती जाऊन आता इकडे आपल्याला हे उडवायचं आहे की नाही पतंग. असं म्हणत असताना सायलीकडे अर्जुन येतो. अर्जुन सायलीकडे येऊन तिला आता तिळगुळ द्यायचा प्रयत्न करतो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत तो सायलीच्या हातावरती तिळगुळ ठेवणार, पण सायलीला मधुभाऊंचं पूर्णपणे वचन लक्षात असतं आणि ते वचन लक्षात असल्यामुळे आता इकडे सायली दोन पाऊल मागे सरकते. ज्या वेळेला सायली दोन पाऊल मागे सरकते त्यावेळेला अर्जुन विचार करतो, ठीक आहे, मला काही तुमचा राग वगैरे आलेला नाहीये, कारण काहीही झालं तरी तुम्ही स्वतः मनापासून हे सगळं करत नाहीयेत याची मला खात्री आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता मी तुम्हाला ती रागवणार नाही, जी तुमची मर्जी आहे ते करा, कारण मधुभाऊंच्या वचनात तुम्ही अडकलात ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन काहीच बोलत नाही, तो सायलीकडे एकटक पाहत बसतो. तोपर्यंत चाळकरी म्हणाल, अहो चला चला, किती वेळ अजून थांबणार, लवकरात लवकर आपल्याला आता तिकडे पतंग उडवायची कॉम्पिटिशन करायची आहे ना, चला शीतल गौतम तुमचा नंबर आहे, पटकन तुम्ही या सगळ्यामध्ये आता कॉम्पिटिशनची तयारी करा आणि चला लवकर. असं म्हणत शीतल आणि गौतमला कॉम्पिटिशनसाठी सगळेजण पुन्हा पुन्हा आठवण करत असतात. त्यावेळेला चैतन्य मात्र अर्जुनला आठवण करत असतो, काय आता काय करायचंय, ज्या कामासाठी आपण इकडे आलेलो आहोत ते काम तर आपल्याला करायला पाहिजेच ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, हो चल. आणि मग आता शीतल आणि इकडे दोघं जण उभे असतात. त्यावेळेला अर्जुन त्यांच्याकडे येतो. आता शीतल आणि गौतम या दोघांकडे आल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, माझं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे, या ना आपण बोलून बसूया. असं म्हटल्यावरती गौतम म्हणतो, माझ्याकडे माझ्याकडे काय तुमचं काम? यावरती अर्जुन म्हणतो, दोन मिनिट, मला फक्त दोनच मिनिट द्या, बसून आपण या विषयावरती बोलूया. असं म्हटल्यावरती मग मात्र ते दोघंजण अर्जुनच्या सांगण्यावरून कठड्यावरती बसतात. अर्जुन त्याला सांगायला लागतो, हे बघा, म्हणजे आज तुम्हाला मान मिळालेला आहे चाळीमध्ये पतंग उडवण्याचा. खरं सांगू का तर हा मान मला आणि मिसेस सायलींना हवा आहे. या सगळ्यामध्ये ना मिसेस सायली आणि माझं नातं, हे नातं ना तुटण्याच्या ह्याच्यावरती आहे. आमच्या नात्याला एक प्रकारे मजबूती आणण्यासाठी आज मला हा मान हवा आहे. काहीही झालं ना तरी आज या मान मिळाला तर मी मिसेस सायलींना माझ्या मनातली गोष्ट नक्कीच समजेल आणि या सगळ्यामध्ये आमच्या नात्यामध्ये एक प्रकारची क्लिअरिटीसुद्धा येईल. आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही तुम्ही हा तुमचा मान आजच्या दिवसासाठी मला द्यावा, कारण कारण तुमचं नातं खूप मजबूत आहे. मला माहिती आहे तुम्हाला या खरं तर कॉम्पिटिशनची काही गरजच नाही आहे. हां, पण म्हणून म्हणून तुम्हाला ह्या कॉम्पिटिशनचं महत्त्व नाही असं मला म्हणायचं नाही आहे. तुम्हाला सुद्धा कॉम्पिटिशनचं तितकंच महत्त्व आहे, कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये हा मान जिंकून मिळालाय. पण तुमच्यापेक्षा जास्त गरज मला आहे. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आजच्या दिवसाला हा मान तुम्ही मला द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. यावरती मग शीतल सांगायला लागते, खरं सांगायचं तर तुम्ही मग ज्या वेळेला ही कॉम्पिटिशनचं हे विनर काढत होते त्यावेळेला का नाही आलात काहीतरी करायला? यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर मला माहीतच नव्हतं की तुमच्या चाळीमध्ये या अशा कोणत्या कॉम्पिटिशन वगैरे होतात ते. अशा कॉम्पिटिशन होतात मला जर का आधी माहिती असतं ना तर मी या सगळ्यामध्ये नक्कीच चाळीत आलो असतो. पण आत्ता आत्ता मला या ह्याची खूप गरज आहे. मिसेस सायलीचं आणि माझं नातं तुटण्याच्या ह्याच्यावरती आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही माझी मदत करावी असं मला मनापासून वाटतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे गौतम सांगायला लागतो, अहो म्हणजे आम्ही तुम्हाला हा मान द्यायला तयार आहोत, पण तरीसुद्धा तरीसुद्धा चाळकरांना काय सांगायचं यावरती, आणि आम्ही जरी हा मान सोडला तरी तो तुम्हाला कसा मिळणार, तो रँडमली दुसरं कोणाकडे गेला तर? यावरती अर्जुन म्हणतो, ती काळजी तुम्ही करू नका. तुम्ही जर का हा मान सोडण्याचा विचार केलात ना तर तो मान फक्त आणि फक्त माझ्याकडे कसा येईल ना हे माझ्याकडे लागलं, त्याची चिंता तुम्हाला नको. यावरती आता इकडे गौतम म्हणायला लागतो, हो ठीक आहे, आम्ही हा मान सोडायला तयार आहोत हो, पण तरीसुद्धा तुम्ही मला सांगाल का की हा मान आम्ही सोडला तर तुम्हाला कसा मिळेल? तुमच्या डोक्यात काही आहे का? अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर मी तुम्हाला म्हटलो खरा की मी बघेन, मला हा मान मिळवेन, पण माझ्या डोक्यात तसं काहीही नाहीये. म्हणजे आता काही झालं तरीसुद्धा मला काही आठवतच नाहीये. त्यावरती मग आता इकडे शीतल म्हणायला लागते, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा मी वरती जाऊन ही सिच्युएशन हँडल करीन. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, तुम्ही पण काय करणार तुम्ही वरती जाऊन सिच्युएशन हँडल? यावरती शीतल म्हणते, तुम्ही नका काळजी करू, मी ही सिच्युएशन कशी हँडल करते तुम्ही बघा. असं म्हटल्यावरती आता इकडे गौतम म्हणतो, ठीक आहे, ती जर का बोलत आहे ना की ती ही सिच्युएशन हँडल करेल तर नक्कीच ती सिच्युएशन ही हँडल करेल, चला आपण वरती जाऊया. असं म्हणत आता इकडे गौतम आणि शीतल अर्जुन सोबत वरती येतात. वरती आल्यावरती कॉम्पिटिशनची सुरुवात होत असते. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, काय रे, काय झालं, म्हणजे तू या सगळ्यामध्ये काय विचार केलेला आहेस? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मी काहीही विचार केलेला नाहीये, ते लोक कॉम्पिटिशन सोडायला तयार आहेत, पण माझा नंबर कसा यावा यासाठी सुद्धा तेच प्रयत्न करणार आहेत. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, पण तुला विश्वास आहे ना? अर्जुन म्हणतो, बघूया आता ते काय करतायत ते. असं म्हणत दोघं जण आता नक्की शीतल काय करणार या विषयावर ते डोळे लावून पाहिले बघत असतात. तोपर्यंत आता इकडे गौतम पाहतो आणि तो म्हणतो, तो अगदी ॲक्शन करून सांगतो अर्जुनला, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे शीतल येते आणि चक्करल्याची ॲक्टिंग करायला लागते. मला चक्कर येते आहे, मला चक्कर येते आहे असं आता शीतल म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता गाव सगळे चाळकरी बघायला लागतात, काय चाललंय हे सगळं, काय रे गौतम, काय होतंय शीतलला, या म्हणजे काही तुमच्याकडे गुड न्यूज वगैरे आहे का? यावरती मग मात्र आता इकडे गौतम म्हणायला लागतो, नाही हो, तशी काही गुड न्यूज वगैरे नाही आहे, पण कालपासून तिला ना खूप ॲसिडिटीचा त्रास होत आहे आणि या ॲसिडिटीच्या त्रासामुळे तिला कदाचित या गोष्टी होत असतील, बाकी तशी गुड न्यूज वगैरे काही नाही आहे. असं म्हणत गौतम या सगळ्यामध्ये घडलेला प्रकार आता सांगायला लागतो. त्यावर चाळकरी म्हणतात, अरे बापरे, मग आता कॉम्पिटिशन कशी होणार आहे? यावरती गौतम म्हणतो, मला काय वाटतं कॉम्पिटिशन आम्ही पुढल्या वर्षी सुद्धा आता करू, पण या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही ना आत्ता तरी सहभाग घेऊ शकत नाही. मला काय वाटते, तुम्ही काय करा माहिती आहे का, तिची तब्येत बरी होईपर्यंत दुसरं कोणाला तरी तुम्ही हा मान देऊ शकता का? चाळकरी म्हणतात, नाही हो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे आम्ही हा मान देऊ किंवा ह्या सगळ्यामध्ये आता दुसरं कोणी निवडता येईल, पण सध्या सध्याच्या घडीला आता तुला काळजी घेणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला तू आता तिची काळजी घे आणि तिला आतमध्ये घेऊन जा. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे गौतम म्हणतो ठीक आहे. असं म्हणत तो आता शीतलला उचलतो किंवा शीतलला धरतो आणि आता तो तिला आपल्या रूमच्या दिशेने घेऊन जायला लागतो. ज्या वेळेला ते आता आपल्या रूमच्या दिशेने जातो त्यावेळेला निघता निघता तो आता अर्जुनकडे पाहतो, अर्जुनला थम्सअप करतो. हे सगळं आता कुसुम पाहते. कुसुमने पाहिल्यावरती कुसुमच्या लक्षात येतं, अरे बापरे, म्हणजे मी अर्जुन सुभेदारला जितकी समजत होते त्यापेक्षा अर्जुन सुभेदार खूपच हुशार माणूस निघालेला आहे. त्याने तर शीतल आणि गौतम या दोघांना पण खोटं बोलायला भाग पडलं. आता इकडे निघता निघता गौतम अर्जुनला इशारा करतो आणि आता त्याला थम्सअप करून दाखवतो. अर्जुनला थम्सअप करून दाखवल्यावरती मग आता इकडे कुसुम सगळं समजते. सायलीला यातलं काहीच माहीत नसतं. आता तोपर्यंत चाळकरी म्हणायला लागतात, पण आता आपल्याला ह्या सगळ्यामध्ये दुसरा आता कोणीतरी हे करायला लागेल ना, परत चिठ्ठ्या पाडायच्या आणि परत हे करायचं का? यावरती आता इकडे सगळे म्हणायला लागतात हो हो, आपण परत चिठ्ठ्या पाडायच्या आणि आता परत कोणीतरी दुसऱ्याला काढूया, दुसरी जोडी आहेत की आपल्याकडे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण या सगळ्यामध्ये आता दुसरी चिठ्ठी काढायला लागतात. पण दुसरी चिठ्ठी एका मुलाला काढायला सांगितली जाते. त्यावेळेला अर्जुन चैतन्यकडे पाहतो. चैतन्य म्हणतो बघ लवकरात लवकर त्या मुलाला पण तुला मॅनेज करायला लागेल, त्याशिवाय तुला आता चिठ्ठीमध्ये तुझं नाव येणार नाही. यावरती मग आता चैतन्य म्हणायला लागतो, ओ काका, आपल्याला लवकरात लवकर तिथे ना नाश्त्याची सोय वगैरे आहे ती बघायला पाहिजे ना, चला चला आपण नाश्त्याची सोय बघूया. तो मुलगा म्हणतो मी सगळ्या जो ह्यांची जोडप्यांची नावं आता चाळीतलं लिहून काढतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चाळकरी चैतन्याच्या सोबत नाश्त्याची तयारी करायला जातात. तोपर्यंत अर्जुन त्या मुलाच्या मागे लागतो, काय रे चल मी तुला मदत करतो. असं म्हटल्यावरती तो म्हणतो ओ काका तुम्ही काय मदत करणार? यावरती अर्जुन म्हणतो तुला नावं लिहायची आहेत ना, चल आपण मिळून नावं लिहूया. असं म्हणत अर्जुन त्याला मॅनेज करतो आणि नावं लिहिण्यासाठी आता एका बाजूला घेऊन बसतो. आणि तो म्हणतो काय रे कसली अक्षरं काढलीस, हे बघ एक काम कर, तू मला चाळकरांच्या नावं सांगत जा किंवा चाळकरांच्या जोडप्यांची नावं सांग आणि मी या सगळ्यामध्ये नावं लिहितो. तो बिचारा मुलगा ते सगळं अर्जुनकडे देतो. अर्जुन आता लिहायला लागतो. लिहिता लिहिता सगळ्यावरती अर्जुन सायली अर्जुन सायली नाव लिहितो. झालं, अर्जुन सायली नाव लिहून त्याने फायनली चिठ्ठी काढल्यावरती सगळ्या चिठ्ठ्या अर्जुन सायलीच्या, त्यातलीच एक चिठ्ठी अर्जुन सायलीच्या नावाची निघते. मग काय, अर्जुन आणि सायलीला तो मान मिळतो. मान मिळाल्यावरती अर्जुन आणि सायली आता इकडे ती कॉम्पिटिशन जिंकायला सुरुवात करतात. दोघंही जण छानपैकी आता पतंग उडवत असतात. पतंग उडवता उडवता सगळेजण अर्जुन अर्जुन, सायली सायली असा एकच जल्लोष करत असतात. दोघांची छान कॉम्पिटिशन रंगलेली असते आणि दोघांना छानपैकी आता एन्जॉय करता येत असतं. त्यांच्या नात्याला हे करण्यासाठी त्यांना तो चान्स मिळालेला असतो. पण मधुभाऊंना हे काही सहन होत नाही. मधुभाऊ करतात, चल सायली बस झालं, नाही करायची आपल्याला ही कॉम्पिटिशन बिम्पिटिशन काहीही. आणि सायलीचा हात धरून मधुभाऊ तिला आता आत न्यायला लागतात. यावरती अर्जुन म्हणतो, काही हरकत नाहीये मिसेस सायली, यावर्षी आपण आता पतंग खेळलो काय, नाही जिंकलो काय, कॉम्पिटिशन झाली काय, फरक पडत नाही. पुढल्या वर्षी स्वतः मधुभाऊ आपल्यालाही कॉम्पिटिशन खेळायला देतील असं म्हणत अर्जुन आणि सायली मधुभाऊंच्या समोर तिळगुळ घेऊन उभे राहतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.